शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आजचा आपला एपिसोड असणार आहे जे आपण हिरवळीचं खत ह्याच्यामध्ये आपण तागधांच्यासारखं जे पीक घेत असतोय आणि ह्याचं जमिनीमध्ये हे गाडल्याच्या नंतर किंवा जमिनीमध्ये माती आड केल्याच्या नंतर आपल्याला जो सेंद्रिय कर्बाच्या स्वरूपामध्ये जेही अन्नद्रव्य आपल्या ऊस पिकाला मिळत असतंय त्याच्यासाठी ह्या संदर्भामध्ये आपण कार्बनचं जे काय आपल्या जमिनीमध्ये प्रमाण असायला पाहिजेत, सेंद्रिय कर्बाचं जे प्रमाण असतंय ते आपल्या जमिनीमध्ये मुबलक जर करायचं असेल तर शेतकरी मित्र ही फेरपालटीची जी काय पिकं आहेत ती आपल्याला घेता आली पाहिजेत. आपण एक सर्वसाधारण 2 ते 2.25 एकरचा प्लॉट हा हिरवळीच्या खतासाठी केलेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये ह्या रानामधलं जे काय खोडवं होतं ते harvester च्या सहाय्यानं गेल्याच्या नंतर ह्याच प्लॉटमध्ये हे खोडवं काढून ह्याच्यामध्ये पाचटाचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं करून हे एक महिना दीड महिना आपण रान पलटी मारून म्हणजे नांगरून हे पाचट जे काय होतं ते मातीआड केलं आणि मातीआड केल्याच्या नंतर सर्वसाधारण 1 ते 1.5 महिन्याच्या नंतर ह्याच्यामध्ये रोटावेटर मारून आपण हे सर्वसाधारण 1-2 फुटाच्या अगदी लहान लहान सऱ्या पाडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण तागाचं बी जवळपास एक 80 ते 90 किलोच्या आसपास हे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीनं एवढ्या क्षेत्रामध्ये हे हिरवळीचं पीक घेतल्याच्या नंतर आपल्याला खतांची जी काय रासायनिक खतांच्या ज्या काय निविष्ठा असतात, मात्रा जी असतात ती खतं आपल्याला भविष्यामध्ये कमी वापरावी लागतात. आणि ह्याच प्लॉटमध्ये जर आपण एखादं ऊसासारखं पीक जे असतंय ते आपण जर घेतलं तर ह्याच्यामध्ये जे सेंद्रिय कर्बाच्या स्वरूपामध्ये जे जमिनीमध्ये अन्नद्रव्य असायला लागतंय किंवा जो घटक त्या जमिनीमध्ये असावा लागतोय तो मुबलक जर आपल्याला करायचा असेल आणि त्याच्यामध्ये जे आपण रासायनिक खतं टाकत असतोय त्याचं व्यवस्थापनसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये करता येऊ शकतं आहे. ज्यावेळी सेंद्रिय खताचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये 0.5 पेक्षा कमी असतंय अशा वेळेला तुम्ही रासायनिक खतांचं किती जरी मात्रा जमिनीमध्ये टाकली तर ती पिकाला मुबलक प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. ह्याच्या पाठीमागचे शास्त्रच हे आहे की आपल्या जमिनीमध्ये कार्बनचं आणि नायट्रोजनचं जे गुणोत्तर असतंय हे 1:10 असलं पाहिजेत, तरच ह्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं टनेज हे घेता येऊ शकतं आहे. ज्या ठिकाणी कार्बनचं प्रमाण कमी येत जाते अशा ठिकाणी उत्पादकता शेतकरी मित्र 100% कमी येत जाते. आपल्याला उत्पादकता चांगल्या पद्धतीने गाठायची असेल तर फक्त रासायनिक खतांच्यावरती अवलंबून न राहता त्याच्यामध्ये हिरवळीचं पीक आपल्याकडे ज्याही वेळी थोडासा एक वेळ मिळतोय, स्पॅन मिळतोय आणि अशा वेळेला ज्यावेळी आपण हिरवळीचं खत घेताय ह्याच्यामध्ये तागासारखं पीक घेऊ शकताय, धैंच्यासारखं पीकसुद्धा घेऊ शकताय किंवा चवळीसारखं पीकसुद्धा आपण ह्याच्यामध्ये हिरवळीच्या खतासाठी म्हणून हे घेऊ शकतोय.
आणि अशा पद्धतीने जर पीक घेतलं तर ह्याच्यामध्ये आम्ही काय करतोय, आपल्याकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पर्जन्यमान जवळपास एक 5,500पासून 7,000 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतोय आणि अशा दरम्यान आपल्याला अडसाली लागण करण्यासाठी 100% प्रॉब्लेम येत असतोय. अशा वेळेला आपण काय करतोय की ह्याच्यामध्ये हे तागाचं पीक गाडल्याच्या नंतर ह्यामध्ये रोटावेटर मारून सरी पाडली जाते. सरी 4.5 फुटाच्या नियोजनाप्रमाणे केलं जाते आणि ह्याच्यामध्ये आपण सोयाबीनचं पीक घेतोय. सोयाबीनचं सुद्धा पीक घेत असतेवेळी आपण टोकन पद्धतीने ह्याच्यामध्ये नियोजन करत असतोय आणि त्यामध्ये बीज प्रक्रिया ही खूप महत्त्वाची राहते. आणि बीज प्रक्रिया करत असतेवेळी त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, त्याच्याबरोबर तुमचं रायझोबियम असेल, PSB असेल, अशा पद्धतीचं कल्चर वापरून त्याच्यामध्ये ते सोयाबीनची जी आपण ट्रीटमेंट म्हणत असतो किंवा सीड ट्रीटमेंट म्हणत असतो ती आपण करून ह्याच्यामध्ये टोकन घेत असतो. टोकन केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये उत्पादकता जी येते सोयाबीनची ती शेतकरी मित्रो भरपूर मोठ्या प्रमाणात येत असते. आपल्याकडे जनरली ज्या ठिकाणी रासायनिक पद्धतीने सोयाबीनसारखं पीक घेतलं जाते त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला इम्प्रूव्हमेंट, सुधारणा ही मोठ्या प्रमाणात करता येऊ शकते, आणता येऊ शकते. आणि त्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जे असतंय ते अतिशय चांगल्या पद्धतीनं असल्यामुळे दाणं जे भरतात ते टपोरं भरतात आणि सोयाबीनचं पीक जे आहे ते सर्वसाधारण आपल्याकडे एकरी 15 ते 18 क्विंटलच्या आसपास येत आहे. आपण ही 4.5 फुटाची सरी दोन टोकमधलं जे अंतर असतंय ते सर्वसाधारण एक 8 ते 9 इंचाचं आपण ठेवतोय आणि त्यामध्ये KDS 726 असेल, त्याच्याबरोबर 753 असेल, दुर्वा असेल, अशा पद्धतीच्या व्हरायटी ह्यामध्ये सिलेक्ट केल्या जातात आणि त्याचं उत्पादन वाढवण्यासाठी अशा पद्धतीचं हिरवळीचं खत आपण त्यामध्ये टाकून फक्त एक DAPची बॅग आपण ह्याच्यामध्ये टाकतोय आणि मग त्याच्यानंतर आपण सरी पाडतोय. त्याचबरोबर बेंटोनाईट फॉर्ममधलं जे सल्फर असतंय, कोणतंही तेलवर्गीय ज्यावेळी आपण पीक घेत असतोय त्यावेळेला त्या पिकाला सल्फरची गरज ही जास्त असते. तुम्ही भुईमुग घ्या, तिळासारखं पीक घ्या किंवा सोयाबीनसारखं पीक घ्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर हा अतिशय खूप महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी बजावत असतोय. आणि त्या ठिकाणी जर आपण सल्फरसारखी मात्रासुद्धा एक सजेस्टेड मात्रा आहे ती सोयाबीनसारख्या पिकाला तुम्ही एक 10 किलोचा जर वापर केला तर 100% अजून उत्पादकता कमीत कमी 1 ते 2 क्विंटल वाढण्यासाठी हे खूप महत्त्वाचं काम करत आहे. अशा पद्धतीने हे सोयाबीनचं पीक घ्यायच्या आधी हे थोडंसं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये वाढवण्यासाठी हे हिरवळीचं पीक घेतलं जातं आहे आणि ह्याचं सर्वसाधारण फुलोरा अवस्था आल्याच्या नंतर हे आपण रोटावेटरच्या साहाय्यानं ह्याच्यामध्ये ते कुट्टी करतोय आणि त्यानंतर थोडीशी नांगरट करून ह्याच्यामध्ये सरी पाडली जाते. अशाच पद्धतीने शेतकरी मित्र नियोजन करत चला, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलं पाहिजेत आणि त्यामध्ये जी आपण रासायनिक खतं टाकत असतोय त्याचं मिनरलायझेशन अतिशय छान पद्धतीनं होतं आहे किंवा त्याचं खनिजीकरण जे म्हणत असतोय ते अतिशय योग्य पद्धतीने होत असते आणि त्याचा एक अवेलेबल फॉर्म किंवा रासायनिक खतं माझ्या जमिनीमध्ये गेल्याच्यानंतर जी प्रिसिपिटेट होत असतात, सॅच्युरेशन होत असते, ते अतिशय कमी प्रमाणात होतं आहे आणि त्यामध्ये ही खतं आपल्या जमिनीमध्ये अशा फॉर्ममध्ये गेल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे डिकम्पोस्ट ज्यावेळी हे तागासारखं पीक होत असते ह्याच्यामधून वेगवेगळ्या पद्धतीचे ऑर्गॅनिक ॲसिड्स तयार होत असतात आणि ही ऑर्गॅनिक ॲसिड्स तुमच्या रासायनिक खताला योग्य पद्धतीनं जमिनीमध्ये चिलेट करत असतात आणि चिलेट झालेला घटक तुमच्या कोणत्याही पिकाला अतिशय छान पद्धतीने उपलब्ध होत असतो किंवा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असतोय आणि तो ज्यावेळी आपण जमिनीमध्ये टाकतोय अशा वेळेला तुमच्या पिकाचं उत्पादनसुद्धा वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात बळावते. शेतकरी मित्र, अशाच पद्धतीने नियोजन करत चला, जेणेकरून आपल्याला उत्पादकता वाढवण्यासाठी अशा पद्धतीच्या फॅकल्टी आपल्या प्लॉटमध्ये आजमावता आल्या पाहिजेत, करता आल्या पाहिजेत. ज्यांच्याकडे पाण्याची सिस्टीम आहे त्यांनी उन्हाळी पिकामध्ये अशा पद्धतीचं फेरबालटीचं पीक एखादं घेऊन त्यामध्ये ऊसासारखं जर नियोजन केलं तर 100% उत्पादकता आपल्याला चांगल्या पद्धतीची गाठता येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आजचा एपिसोड आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय टेक्निकल माहिती देतोय ती शेअर पण करायला मला मदत करायची आहे आणि त्याचबरोबर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.